मी आज तुम्हाला माझ्या Gramin channelमध्ये लाटीव पाटवडीची भाजी सांगणार आहे. कधी कधी का होते, उन्हाळ्याच्या दिवसात भाजीपाला महाग असते आणि बरोबर काही मिळत नाही. तर आज आवड झाली का लाटीव पाटवडीची भाजी चॅनलला दाखवावी. त्यासाठी मी हे बेसन घेतलेलं आहे एक वाटी, थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर, हा कांदा पेस्ट करायसाठी आणि हे तिखट, मीठ, हळद, मसाला, हिंग आणि थोडंसं तेल. आता मी हे दाखवणार आहे. त्याच्यासाठी आता मी परातीमध्ये एक वाटी बेसन, थोडं एवढा तांदळाचं पीठ, त्याच्याने थोडीशी कडक पाटवडी होते. मी त्याच्यामध्ये थोडं तिखट टाकते, थोडी हळद, थोडा काळा मसाला केलेला आहे घरचा, तो मसाला घालते, थोडं जिरं आणि त्यामध्ये थोडं हिंग. हिंग आणि मीठ. मीठ जास्त नाही घालायचं, काहून का त्याचा रस्सा करून त्यावेळेस त्याच्यामध्ये बी मीठ पडल, म्हणून जास्त मीठ नाही घालायचं. याला एकत्र मिक्स करते. थोडं यामध्ये तेल टाकते, एकत्र मिक्स करून घेते. मी कोथिंबीर घालते आणि थोडी रस्सामध्ये टाकायची. थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट कणिक जशी पोळ्याची भिजवतो तसं घट्ट भिजवायचं.
1.
आता मी याला चांगलं घट्ट गोळा तयार करते.
आता छान हा घट्ट गोळा झालेला आहे. झाला. आता याला मी लाटून काढते. आता मी याची थोडंसं लाटून घेते याला पोळीसारखं. आता हे पोळीसारखी लाटून घेतलेली आहे. आता मी याच्या वड्या कापते. छोट्या छोट्या वड्या कापून घ्यायच्या.
आता ह्या मी छोट्या छोट्या याच्या वड्या कापून घेतल्या.
1.
आता हे मी यामध्ये रसा घट्ट व्हायसाठी हे कांद्याची पेस्ट करून घेते मिक्सरमध्ये. याच्यासाठी पेस्ट असणं आवश्यक आहे.
1.
आता पेस्टमध्ये टाकायसाठी याची कांद्याची पेस्ट करून घेते. आता मी हे गॅस पेटवते, त्यामध्ये ही कढई ठेवून तेल घालते याच्यात. ह्या ज्या आहे वड्या आता तळून घ्यायच्या थोड्या. भाजीला जेवढं तेल लागत तेवढंच घालायचं. आता याला तळून घ्यायच्या.
आता तेल झालेलं आहे, फोडणीला जिरं घालते, हिंग, थोडीशी अद्रक लसूण पेस्ट, कांद्याची पेस्ट, आणि हे मी काल सोयाबीन वड्यासाठी ही पेस्ट केली, जिरं आणि हे मसाला, कोथिंबीर. यामध्ये आता तिखट घालते, एक चम्मच. जास्त तिखट नाही आहे हे, म्हणून थोडं जास्त घेते. हळद, काळा मसाला आणि मीठ.
याला छान थोडंसं तेल सुटेपर्यंत शिजू देते. आता हे छान मसाला शिजलेला आहे, याला तेल सुटलेलं आहे छान. आता याच्यामध्ये पाणी सोडते. याला आता उकळी आली की वड्या टाकते. आता हा रस्सा शिजलेला आहे आणि याच्यामध्ये आता वड्या टाकते. थोडी कोथिंबीर, पाटवडीची भाजी, लाटीव पाटवडीची भाजी ही तयार झाली. आता ही झालेली आहे भाजी. आता मी गॅस बंद करते. माझी पाटवडीची भाजी तयार झाली, लाटीव पाटवडीची भाजी. जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या Gramin channelला सबस्क्राईब करा ही आशा करते.